S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत.
कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले नगरपरिषदेसाठी शिवसेना पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अजितसिंह रामगोंडा पाटील यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या प्रचार रॅलीमध्ये शिवसेनेचे मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाले होते. उदंड प्रतिसाद लाभलेल्या या रॅलीत सहभागी होत एकनाथ शिंदे यांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी लाडक्या बहिणींनी जागोजागी औक्षण करून फुलांची उधळण करून एकनाथ शिंदे यांचे स्वागत केले. त्यांनी शिवसेनेवर दाखवलेला हा विश्वास पाहून इथे शिवसेनेचा विजय निश्चितच होईल असा विश्वास एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. या रॅलीनंतर लोकांना संबोधित करताना हातकणंगले नगर परिषदेचा त्रेसष्ट कोटींच्या पाणीपुरवठा योजनेला नक्की मंजुरी देऊ असे त्यांनी सांगितले. तसेच लोकांचा पाणी प्रश्न कायमचा मार्गी लावू असेही स्पष्ट केले. यासोबतच शहरात चांगले रस्ते, आरोग्य केंद्र, बागा, उद्याने, अभ्यासिका आदी सोयीसुविधा नक्की पुरवू असे सांगून आश्वस्त केले. आम्ही दिलेला शब्द पाळणारे लोक असून तुमच्या सर्व मागण्या नक्कीच पूर्ण केल्या जातील असे याप्रसंगी एकनाथ शिंदे यांनी सांगितले. यावेळी आरोग्यमंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुजित मिणचेकर, हातकणंगले नगरपरिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अजितसिंह रामगोंडा पाटील तसेच शिवसेना स्थानिक पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.